नमस्कार, मी डॉक्टर दीपक पवार. आज आपण महाराष्ट्रातल्या दोनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या बद्दल बोलणार आहोत. शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी मुळांचा विचार करून त्यांना भारताचं पंतप्रधानपद मिळता कामा नये म्हणून जेव्हा तारिक अनवर आणि पूर्णो संगमा यांच्या वतीनं सोनिया गांधींच्या विरोधात बंड केलं आणि त्या बंडाला अमर अकबर अँथनी यांचं बंड असं म्हटलं, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या नावामध्ये राष्ट्रवादी असा शब्द असला तरी प्रत्यक्षात हा महाराष्ट्रवादी पक्ष आहे, कारण संगमा जिवंत असताना हा पक्ष मेघालयमध्ये होता. आजच्या घडीला महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यामध्ये एखादा खासदार या पक्षाचा जरी असला तरी सुद्धा या पक्षाचा सगळा जो काही विस्तार आहे तो महाराष्ट्रामधला आहे. शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विरोधामध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकींच्या नंतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जास्त यश मिळून सुद्धा काँग्रेस पक्षाच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी केली आणि 1999 ते 2014 अशी सलग 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाने एकत्रितपणे राज्यकारभार केला. हा सगळा राज्यकारभार चालू असताना बरेचदा राष्ट्रवादी काँग्रेसकडे विधानसभेतल्या सदस्यांची संख्या जास्त असतानाही शरद पवारांनी आपल्या पक्षाकडे मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये <clears throat> उभी फूट पडल्यानंतर अजित पवारांनी एक दोनदा त्यांच्यावर असा आरोप केलेला आहे की जाणीवपूर्वक शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद आपल्या पक्षाला न घेता काँग्रेस पक्षाला दिलेलं आहे. कदाचित उपमुख्यमंत्री असतानाच अजित पवारांच्या महत्वाकांक्षा इतक्या प्रमाणाबाहेरच्या होत्या हे शरद पवारांच्या लक्षात आल्यामुळे या माणसाला आपण मुख्यमंत्रीपद दिलं तर हा पक्षाचं काय करेल याच्याबद्दलची चिंता कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल आणि म्हणून सुद्धा अधिकची खाती घेऊन, मलईदार खाती घेऊन शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेस पक्षाला दिलं असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामधल्या बहुतांश महत्वाच्या खात्यांचा कारभार राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी हाकलेला आहे. दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, मधुकर पिचड, विजयसिंह मोहिते पाटील अशा सर्व महत्वाच्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या पक्षामध्ये स्थान दिलेलं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रातला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष हा संस्थानिकांचा पक्ष आहे. म्हणजे प्रत्येकजण तालुक्याचा, जिल्ह्याचा संस्थानिक आहे, लोकसभेच्या, विधानसभेच्या मतदारसंघाचा संस्थानिक आहे आणि या सगळ्या संस्थानिकांची मोट बांधून एक रचना शरद पवारांनी तयार केली आणि त्यांनी त्याला पक्ष म्हटलेला आहे. त्यामुळे केडर या अंगाने जर आपण विचार केला <clears throat> तर भारतीय जनता पक्ष म्हणजे आत्ताचा मोदींच्या काळातला नव्हे, मोदींच्या अगोदरचा भारतीय जनता पक्ष आणि कम्युनिस्ट पक्ष हे ज्या प्रकारे केडरचे पक्ष आहेत तशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस हा कधीही केडरचा पक्ष नव्हता. हा संस्थानिक आणि त्यांचे हुजरे अशाच प्रकारचा पक्ष कायम राहिलेला आहे.
हा पक्ष 15 वर्ष सत्तेमध्ये राहिला. 2014 साली भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची सत्ता येते असं दिसल्यावर कोणीही न मागता शरद पवारांनी आमचा पक्ष भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी पाठिंबा देईल अशा प्रकारचं बिनबुलाया मेहमान स्वरूपाचं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन देऊन आपण किती गंभीर चूक केलेली आहे हे शरद पवारांना त्यांच्या पुतण्याने पक्ष दुसऱ्यांदा जेव्हा फोडला तेव्हा निश्चितपणानं लक्षात आलेलं असेल. 2014 ते 19 ह्या काळामध्ये कधी एकदा सेना भाजपचं सरकार पडतं आणि आपण त्या सरकारमध्ये जाऊन बसतो अशा प्रकारची घाई राष्ट्रवादीच्या मंडळींना झाली होती. 19 साली ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं फाटलं त्यावेळेला शरद पवारांनी पुढाकार घेऊन ही महाविकास आघाडी उभं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला शरद पवारांबद्दल अनेक आक्षेप घेतले गेले की त्यांना रिमोट कंट्रोल व्हायचं आहे, पण मला असं वाटतं की अगदी त्यांचा रिमोट कंट्रोल, उद्धव ठाकरेंची महत्वाकांक्षा हे सगळं मान्य केलं तरी सुद्धा अशा प्रकारची महाविकास आघाडी अत्यंत आवश्यक होती. उद्धव ठाकरे थोडे अधिक सक्रिय राहिले असते आणि नाना पटोलेंनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा आत्मघातकीपणा केला नसता तर कदाचित उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं तितक्या लवकर पडलं नसतं. ते सरकार पडलं आणि ते पडल्यानंतर वर्षभरानंतर राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फुटली. आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्ये दुफळी माजलेली आहे आणि sharad pawar आणि ajit pawar एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. स्वतः अजित पवारांना जे चिन्ह त्यांनी निवडणूक आयोगाच्या मदतीने पळवलंय ते चिन्ह सुद्धा न्यायालयाच्या विचाराधीन आहे, निर्णयाधीन आहे, अशा प्रकारची जाहिरात करत फिरावं लागतं आहे. अजित पवारांना आणि त्यांच्या पक्षाला स्वतःला ते ओरिजिनल म्हणून घेतात, पण त्या पक्षाला स्वतःचे उमेदवार देण्याचं स्वातंत्र्य नाही. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला स्वतःचं तिकीट देण्याची वेळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर आलेली आहे. सातारची जागा त्यांना गमवावी लागली आहे, कारण उदयनराजेंना घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची नव्हती. sharad pawar त्यांच्या आयुष्यातली अतिशय महत्वाची, कदाचित शेवटची मोठी राजकीय लढाई लढतायत. आपली मुलगी आणि आपल्या पक्षातले आपल्याबरोबरचे इतर लोक साधारणपणे 7 ते 9 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar हे लोक निवडणुका लढवतायत, पण स्वतःला ओरिजिनल म्हणवणारे आणि प्रत्यक्षात मात्र तोतया पक्ष असलेल्या अजित पवारांच्या पक्षाला मात्र 4 ते 5 जागा मिळवताना सुद्धा नाकीनऊ आलेला आहे. आणि आम्ही विकासासाठी मोदींकडे गेलो हे त्यांनी कितीही वेळा सांगितलं तरी 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा ज्यांनी केला असं ज्यांच्याबद्दल मोदी म्हणाले, 4 दिवसानंतर ajit pawar जर त्यांच्या पक्षात जात असतील तर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचं काय होतं?
आणि 25,000 कोटीच्या ज्या घोटाळ्यामध्ये मुंबई बँकेच्या सुनेत्रा पवारांचं नाव येतं त्या 25,000च्या घोटाळ्याचं काय होतं? आणि प्रफुल्ल पटेलांवरच्या कारवाया का थांबतात? छगन भुजबळांबद्दल एकदम अमित शहांना प्रेम का निर्माण होतं? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं विकासाचं मायाजाळ लोकांना सांगणाऱ्या अजित पवारांनी केलं पाहिजे. आणखी 4 टप्पे उरलेले आहेत. अजूनही स्वतःला खरा राष्ट्रवादी पक्ष म्हणणाऱ्या या पक्षाची उरलेल्या 4 फेऱ्यांमध्ये किती वाताहत होते हे पाहणं बाकी आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बहुधा अजित पवारांचं हे शेवटचं उपमुख्यमंत्रीपद आहे. ते कायम म्हणत आलेत की मी उपमुख्यमंत्रीच राहतो की काय, पण यानंतरच्या काळामध्ये कदाचित ते उपमुख्यमंत्रीही राहणार नाहीत. आणि जी फरफट भारतीय जनता पक्षानं सेनेची करायचा विचार केला आणि त्याला उद्धव ठाकरेंनी काही प्रमाणात तोंड दिलं, तिथे शरणागती पत्करल्यामुळे यानंतरच्या काळात ajit pawar आणि त्यांचं कुटुंब, ajit pawar आणि त्यांची टोळी या सगळ्या मंडळींची कमालीची मोठी फरफट यानंतरच्या काळात होऊन हा जो काही भारतीय जनता पक्षाचा उपग्रह असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो नजीकच्या काळात लयाला जाण्याची शक्यता आहे.